संत नामदेव महाराज पालखीचे हिंगोलीत जंगी स्वागत. Hingoli जिल्ह्यातील श्री संत नामदेव महाराज यांच्या नरसी नामदेव येथील पालखीचे आज Hingoli शहरात जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी करत पालखीचे दर्शन घेतले आणि अश्वरिंगणाचा अद्भुत सोहळा अनुभवला. Hingoli नगर परिषदेच्या वतीने पालखीचे अभूतपूर्व स्वागत करण्यात आले व नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अरविंदजी मुंढे यांनी सपत्नी श्री संत नामदेव महाराजांची आरती केली. याप्रसंगी जिल्ह्यातील राजकीय नेते, शासकीय अधिकारी, वारकरी संप्रदायाचे सदस्य आणि नामदेवरायांचे असंख्य भक्तगण, ज्यात महिला, पुरुष आणि लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी भक्तिभावाने पालखीचे दर्शन घेतले आणि परंपरेनुसार होणारे अश्वरिंगण पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. गेली 13 वर्षांपासून Hingoli शहरात संत नामदेव महाराज पालखीच्या रिंगण स्वागताची ही परंपरा अविरतपणे सुरू आहे, ज्यामुळे शहरातील धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरण अधिकच चैतन्यमय होते. हिंगोलीतील स्वागतानंतर संत नामदेव महाराज यांच्या पालखीने पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे.
नामदेव जनाबाई, वा हा नामदेव जनाबाई. चला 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 वारकरी. नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
पुढे पुढे पुढे.
हरिबोल.
शिवाजी इकडे बाहेर. ए, शिवाजी.
हा, माऊली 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 माऊली. चला माऊली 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 माऊली. आता लगेच वारकरी फुगची होईल. दुसरी फुगडी अशोकराव नाईक. बांगर साहेब यांची दुसरी फुगडी होणार आहे. चला लवकर तयार राहा.
पांडुरंगी अवतार करून.
जय हो. बारीक बारीक बारीक. चला बारीक. जय हो.
चला पुढचे रमेश महाराज मगर, वैशालीताई.
रिंगण सोहळ्यामध्ये कुणी कृपया उभं राहू नका, गाडीच्या बाजूला उभे राहा, कारण त्यांना माहिती भाऊ आहे.
नामदेव जनाबाई. दुसरी कोणी सारडा भाऊ या.
अरे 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 अरे, ओय ओय, मागे या, मागे या.
आपला हिंगोलीवाल्याने त्याच्याजवळ दिला त्याचं हे कॅमेरा.
उभं राहिले की ते उभं राहिले ते.
नामदेव महाराज यांची पालखी काल 16 तारखेला नरसी येथून निघून आज 17 तारखेला Hingoli येथे आलेली आहे. आज Hingoli येथे नगरपालिकेमार्फत रिंगण सोहळा 2012 सालापासून आयोजित केला जातो. त्यानिमित्त अश्वरिंगण या ठिकाणी होत असतं. असा अतिशय असा नेत्रदीपक, डोळ्यांचे पारणे फेडणारा, मनाला आनंद देणारा आणि उत्साह आणि भक्तीचा संगम असलेला असा हा सोहळा या ठिकाणी पार पडलेला आज आहे. आणि Hingoli शहरातील अनेक नागरिकांनी, गावकरी वारकरी मंडळींनी या सोहळ्याचा लाभ घेतलेला आहे. इथून पुढची जी दिंडीची यात्रा असणार आहे त्यासाठी मी वारकरी मंडळींना शुभेच्छा देतो. त्यांचा पुढचा प्रवास हा आनंदाचा आणि सुरक्षिततेचा हो अशी मनोकामना.
श्री संत शिरोमणी
धन्यवाद.
अतिशय सुंदर आनंदीमय वातावरण आहे. श्री क्षेत्र नरसी नामदेव ते Hingoli असा प्रवास फार सुंदर झालेला आहे आणि आजपासून आम्ही पंढरपूर या ठिकाणी जात आहोत. तर विशेष करून सांगायचं झालं तर आम्ही जातोय, तुम्ही सुद्धा या. मी स्वतः वैशालीताई पाटील, आम्ही जातोय. स्वतः नामदेवरायांनी सांगितलेलं आहे की वाराणसी जे चाली एक मासा, गोदावरी एक दिवसा, पंढरी पाऊले परी असा, ऐसा ठसा नामाचा. एक जर पाऊल पंढरपुरामध्ये जर पडलं तर पूर्ण आयुष्यभर म्हणजे आनंदी आनंद प्रत्येकाला मिळणार आहे. आणि विशेष करून सांगायचं मला म्हणजे पंढरपूरला गेल्याच्या नंतर व्यक्तीचा अहंकार जातो आणि अभिमान सुद्धा जातो. आम्ही जातोय, तुम्ही सुद्धा या. रामकृष्ण.
अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी Hingoliचे नगर परिषद आणि या ठिकाणचे जे प्रमुख व्यक्ती जसे बाबाराज बांगरा असतील, दिलीपराव असतील, हे अतिशय चांगला या ठिकाणी सोहळा तयार करतात आणि अतिशय आनंद येतो. आज सर्वांनीच बघितलेले आहे. जवळपास नरसीतून 35 वर्षापासून आज हा सोहळा निघत आहे. दिवसेंदिवस या ठिकाणी प्रगती होत आहे आणि या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी जे परिसरातले लोक आले त्यांनी अतिशय आनंद घेतला आणि आपली जी भूमी आहे ही संतांची भूमी आहे आणि त्या भूमीतून आज हा सोहळा पंढरपूरला रवाना होत आहे. आज सर्वजण या ठिकाणी आनंदित आहे. देवचं जन्मस्थान असल्यामुळे त्या ठिकाणी बरेच काही त्या ठिकाणी उपक्रम आम्ही राबवत आहोत. जसं पालखी सोहळ्याचं जे मानाचा जे पंढरपूरला जे आम्ही ठाकरे साहेब वगैरे आम्ही गेलो होतो आणि त्या ठिकाणी जे आपल्या दिंडीला मान मिळत नव्हता तो सुद्धा आम्ही यावेळी जाऊन त्या ठिकाणी अध्यक्षाला भेटलो आणि त्या ठिकाणी मानाचा सुद्धा त्यांनी आम्हाला सन्मान दिला आणि ते म्हणले बा यावेळेस तुमचं 5 जण पादुका घेऊन त्या ठिकाणी येतील आणि तुमचं सुद्धा व्यवस्थित मान आम्ही त्या ठिकाणी करू.